नमस्कार, मी सौ वंदना तरकसे. स्व अनुभूतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वटपौर्णिमेचा महिमा स्कंदपुराण, निर्णयामृत आणि भविष्योत्तर पुराणात वर्णन केला आहे. हा सण महाराष्ट्र, गोवा, उत्तर भारत, गुजरात, पश्चिम भारतातील काही राज्य तसेच नेपाळमध्येही साजरा केला जातो. काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला तर बहुतेक ठिकाणी ज्येष्ठी पौर्णिमेला हा सण साजरा करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी, सुखी संपन्न वैवाहिक जीवनासाठी विवाहित स्त्रिया मनोभावे वटपूजन करतात. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये एकवीस जून या दिवशी वटपौर्णिमा साजरी होत आहे. सकाळी सात वाजून आठ मिनिटे ते आठ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत लाभ मुहूर्त आहे, तर आठ वाजून त्रेपन्न मिनिटे ते दहा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत अमृत मुहूर्त आहे.
आपली वैदिक संस्कृती अनेक सणांनी आणि परंपरांनी समृद्ध आहे. आपल्या ज्ञानी व द्रष्ट्या ऋषीमुनींनी विशिष्ट उद्देशांनी यांची योजना केली आहे. त्यामागील शास्त्रीय दृष्टिकोन जाणून घेतल्यास ऋषीमुनींचा द्रष्टेपणा थक्क करून सोडतो. वटपौर्णिमा या दिवशी हिंदू विवाहित स्त्रिया पतीस उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून हा सण उत्साहाने साजरा करतात. वटवृक्ष पूजन, उपवास व सत्यवान सावित्रीची कथा वाचून हा सण साजरा केला जातो. काय आहे ही कथा? चला जाणून घेऊयात. भद्र देशातील अश्वपती राजाची तपसाधनेने प्राप्त झालेली अत्यंत तेजस्वी, गुणवान, बुद्धिवान कन्या सावित्री जेव्हा उपवर झाली तेव्हा पितृ आज्ञेने वरसंशोधन करू लागली. शाल्व राजा द्युमत्सेन जो पराभूत होऊन पत्नी व मुलासह रानात राहत होता, त्याचा अत्यंत रूपवान, गुणवान मुलगा सत्यवान सावित्रीने पती म्हणून वरला. जेव्हा ही वार्ता नारद मुनींना कळाली तेव्हा त्यांनी मुलगा उत्तम असला तरी अल्पायू आहे, केवळ एकच वर्ष त्याचे आयुष्य शिल्लक आहे असे सावित्रीच्या पित्यास सांगून हा विवाह न करण्याचे सांगितले. परंतु सावित्रीने सत्यवानासच पती म्हणून मनोमन वरल्याचे सांगत त्याच्याशीच विवाह केला. लग्नानंतर सर्व राजसी वस्तूंचा त्याग करून सावित्री अंध सासू सासऱ्यांची व पतीची सेवा करत जंगलात राहू लागली. पतीचे अल्पायू जाणून तप करून तिने स्वतःचे सामर्थ्य वाढवले. पतीच्या मृत्यूदिनी सावित्री ही पतीसह वनात लाकडे व समिधा गोळा करण्यासाठी गेली. लाकडे तोडताना पतीस भोवळ येताच तिने त्याला वटवृक्षाखाली आणले.
तपसाधनेने पतीचे प्राण हरण्यास आलेल्या यमास ती पाहू शकली. यमाने सत्यवानाचे प्राण हरण करून दक्षिण दिशेकडे मार्गक्रमण करताच सावित्रीही त्याच्या मागे जाऊ लागली. तिला माघारी जाण्याचे सांगणाऱ्या यमास तिने जिथे पती तिथे मी असे ठणकावून सांगत बुद्धी चातुर्याने त्याच्याकडून वर प्राप्त करून घेतले व पहिल्या वराने अंध सासू सासऱ्यांना गतवैभव व राज्य बघण्याची संधी मागत एकाच वरात गेलेले राज्य परत तर मिळवलेच, पण ते पाहण्यासाठी दृष्टीही मिळवली. दुसऱ्या वराने माता पित्यांना पुत्र प्राप्ती मागून त्यांनाही आधार मिळवून दिला. तर तिसऱ्या वराने स्वतःच पुत्र प्राप्ती मागून पतीचे प्राण परत मिळवले. अशा प्रकारे तिने दुहिता बनत सासर व माहेर या दोन्ही कुळांचा उद्धार केला. अशी ही कथा आपणा स्त्री तेजाची महती व सामर्थ्य दर्शवते. असीम ध्येयनिष्ठा आणि संकटावर मात करण्याची दुर्दम्य इच्छा, बुद्धिमत्ता आणि समर्पण याद्वारे स्त्री अशक्य ते साध्य करू शकते हे ही कथा सांगते. ज्येष्ठी पौर्णिमेस वटवृक्षाखाली सत्यवानाचे प्राण परत आले म्हणून ही वटपौर्णिमा साजरी केली जाते. आता पाहूया शास्त्रीय हेतू. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग वृक्षांचं आपल्या जीवनातील महत्त्व दर्शवतो. पर्यावरण रक्षणासाठी वृक्षांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे हे ओळखून आपल्या पूर्वजांनी वटवृक्ष पूजनाद्वारे वृक्ष संवर्धनाचे महत्त्व जाणून दिले आहे. वड हा राष्ट्रीय वृक्ष आहे. हा सदाहरित वृक्ष पारंब्याच्या रूपाने अक्षय वाढत राहतो म्हणून याला अक्षय वृक्षही म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा निवास असतो म्हणून तो पूजनीय आहे. तर शास्त्रीय दृष्ट्या हा वृक्ष एका तासाला सातशे ते बाराशे किलो इतक्या जास्त प्रमाणात ऑक्सिजन वातावरणात सोडतो. विषारी वायू शोषून घेऊन हवा शुद्ध करतो, पर्जन्यमान वाढवतो, भरपूर सावली व पशुपक्ष्यांना आसरा देतो. वडाचा आयुर्वेदिक उपचारात खूप उपयोग होतो. याच्या सालीत thiocyanidins, ketones, phenols, tannin, saponins, sterols व फ्लेवोनाइड्स आदी पोषण द्रव्य असल्यामुळे अनेक औषधांमध्ये याचा उपयोग होतो. ताप, सर्दी, खोकला, निद्रानाश, दातदुखी, सांधेदुखी, मधुमेह, पोटदुखी अशा अनेक आजारात याच्या सालीचा काढा उपयोगी ठरतो. तसं तर याची मुळे, साल, पाने, फुले व चीक या सगळ्यांचाच औषध म्हणून उपयोग होतो. पारंब्यांचा काढा शक्तिवर्धक, बुद्धिवर्धक आहे. गर्भधारणेसाठीही वडाची साल अत्यंत उपयुक्त आहे. वडाच्या पारंब्यायुक्त तेल केसवाढीसाठी अत्यंत प्रभावी आहे.
अशा या बहुउपयोगी वटवृक्षाचं पूजन, त्यानिमित्त सानिध्य आपणास नक्कीच सौभाग्य, आरोग्य, सकारात्मकता आणि नवीन ऊर्जा देवो या प्रार्थनेसह धन्यवाद.